आज आपण एका अशा जगात जाणार आहोत जिथे निसर्गाचं अद्भुत सौंदर्य, माणसाची टोकाची गरिबी आणि अंधश्रद्धेचं एक भयंकर जाळं हे सगळं एकमेकांत गुंतलेलं आहे. ही कहाणी आहे सुंदरबनच्या त्या स्त्रियांची, ज्यांना जग वाघ विधवा म्हणून ओळखतं.
ही कहाणी सुरू होते लोलिता बिस्वासपासून. तिच्या दुःखातूनच आपल्याला या समस्येची खरी खोली समजते. तिचा गुन्हा काय? अहो, गुन्हा फक्त इतकाच की वाघाने तिच्या नवऱ्याला नेलं, पण ती वाचली.
या सगळ्या समस्येच्या मुळाशी आहे एक बंगाली शब्द.
पण लोलिता काही एकटी नाहीये.
सुंदरबनच्या भारतीय भागात तिच्यासारख्या अंदाजे 3000 वाघ विधवा आहेत. हो, तब्बल 3000. हा आकडाच या समस्येची भीषणता दाखवून देतो.
पण हे सगळं घडतं तरी कुठे? चला, त्या परिस्थितीचा थोडा आढावा घेऊया. सुंदरबनचं जंगल जेवढं सुंदर तितकंच किंबहुना त्याहूनही जास्त जीवघेणं. हे ऐकून धक्का बसेल, पण जगात सुंदरबन हे एकमेव असं ठिकाण आहे जिथे वाघ माणसांवर चुकून हल्ला करत नाहीत, तर ते माणसांची शिकार करतात. हो, शिकार. म्हणूनच या जागेला मानव आणि वाघ यांच्यातील संघर्षाचं जागतिक केंद्र म्हटलं जातं.
आता सरकारी आकडेवारी पाहिली तर पश्चिम बंगाल वनविभाग दरवर्षी वाघांच्या हल्ल्यात फक्त 2 ते 3 मृत्यूंची नोंद करतो.
पण खरं चित्र यापेक्षा कितीतरी पटीने भयानक आहे. गावकरी आणि तिथल्या स्वयंसेवी संस्थांच्या मते हा आकडा दरवर्षी 30 ते 100 पर्यंत जातो. आता इतका फरक का? कारण अनेक मृत्यूंची नोंदच होत नाही. का? कारण ती व्यक्ती परवानगीशिवाय जंगलात गेलेली असते.
आणि मागच्या 50 वर्षांचा हिशोब केला ना, तर इथले वृद्ध सांगतात की वाघांनी 6000पेक्षा जास्त जीव घेतले आहेत. असं एकही कुटुंब नाही ज्यांनी या संघर्षात कोणाला गमावलं नाही.
मग या हल्ल्यांचे बळी ठरतं कोण? बहुतेकदा मच्छीमार. एकूण बळींपैकी तब्बल 80%. कारण गावात राहून त्यांना दिवसाला जेमतेम $3 मिळतात, पण जंगलातील एका धोकादायक सफरीचे $10 मिळू शकतात. पोटाची भूकच त्यांना अक्षरशः वाघांच्या जबड्यात ढकलते.
बरं, आता प्रश्न पडतो की या विधवांनाच दोष का दिला जातो? याचं उत्तर तिथल्या प्राचीन श्रद्धा आणि कथांमध्ये दडलेलं आहे.
सुंदरबनच्या लोककथांमध्ये दोन प्रमुख शक्ती आहेत. एकीकडे आहे बनबीबी, जंगलाची रक्षणकर्ती देवी, आणि दुसरीकडे दक्षिणराय, वाघाच्या रूपातला राक्षस. तिथली श्रद्धा अशी आहे की जे गरजेपुरतं घेतात त्यांचं बनबीबी रक्षण करते, पण जे लोभीपणा करतात त्यांना दक्षिणराय शिक्षा देतो.
आणि याच श्रद्धेतून सुरू होतं ते दोषारोपाचं दुष्टचक्र. जेव्हा वाघ हल्ला करतो तेव्हा त्याला लोभाची शिक्षा मानलं जातं. पण चूक कोणाची धरायची? तो गेलेला माणूस तर स्वतःचा बचाव करू शकत नाही. मग सगळा दोष येतो मागे राहिलेल्या पत्नीवर, की तुझीच प्रार्थना कमी पडली.
आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा कलंक फक्त आणि फक्त वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या पुरुषांच्या पत्नींनाच लागतो. जर मृत्यू साप चावून झाला किंवा मगरीने हल्ला केला तर विधवांना असा कोणताही दोष दिला जात नाही.
ही परिस्थिती आधीच इतकी बिकट आहे आणि त्यात आता भर पडली आहे हवामान बदलाची. एक नवं संकट या संपूर्ण प्रदेशावर घोंगावतंय.
सुंदरबनमधली समुद्राची पातळी जगातल्या इतर ठिकाणांपेक्षा 6 पट, हो, 6 पट जास्त वेगाने वाढतीये. यामुळे तिथली शेतजमीन आणि पिण्याच्या पाण्याचे स्रोत दोन्ही नष्ट होत आहेत.
याचा परिणाम फक्त माणसांवरच नाही, तर वाघांवरही होतोय. अभ्यासक तर असं सांगतात की 2070 सालापर्यंत बांगलादेशातील सुंदरबनमध्ये वाघांसाठी जगण्यायोग्य जागाच शिल्लक राहणार नाही.
हे चक्र कसं आहे बघा. हवामान बदलामुळे शेती उद्ध्वस्त होते, त्यामुळे लोक जंगलावर अवलंबून राहतात. दुसरीकडे वाघांचं क्षेत्रही कमी होतंय. याचा थेट परिणाम म्हणजे माणसं आणि प्राणी समोरासमोर येत आहेत, संघर्ष वाढतोय, मृत्यू वाढतायत आणि वाघ विधवांची संख्याही.
पण या सगळ्या निराशेच्या गर्तेत आता बदलाचे वारेही वाहू लागले आहेत. या स्त्रिया आता फक्त बळी म्हणून जगत नाहीयेत, तर त्या स्वतःच्या हक्कांसाठी लढायला उभ्या राहिल्या आहेत.
अनेक स्वयंसेवी संस्था आणि अगदी न्यायालयीन यंत्रणाही त्यांच्या मदतीला धावून आल्या आहेत. दिशा आणि लीडर्स सारख्या संस्था त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करत आहेत आणि नुकताच कलकत्ता उच्च न्यायालयाने दिलेला एक निर्णय त्यांच्यासाठी एक मोठा कायदेशीर विजय ठरलाय.
या स्त्रियांच्या शब्दांतच त्यांची ताकद आणि त्यांची हतबलता दोन्ही दिसतं. अपर्णा सियालींसारख्या स्त्रिया मुलांसाठी त्याच धोकादायक जंगलात परत जातात, ज्या जंगलाने त्यांचं सर्वस्व हिरावून घेतलं होतं.
तिथे काम करणाऱ्या लोकांच्या मते बदल हळू आहे, पण तो निश्चितपणे होतोय आणि हीच एक मोठी आशेची गोष्ट आहे.
आणि अली मोती यांचे हे शब्द ते सगळं काही सांगून जातात. त्या फक्त बळी नाहीत, त्या वाचलेल्या आहेत, त्या लढवय्या आहेत, त्या आता स्वतःच्या पायावर उभ्या राहत आहेत.
तर मग या संपूर्ण कथेत खरा शिकारी कोण? जंगलात फिरणारा तो वाघ की समाजात खोलवर रुजलेली ही अंधश्रद्धा? याचा विचार नक्की करायला हवा.